10 तोळ्याचा होता, काय तुम्हाला कळतं का नाही? तुम्ही एवढा केलं होता, हे केलं होतं, असं केलं तसं केलं, दोन चार शिव्या हसडले. आता ते सांगत नाही, मी होतो ना तिथं साक्षीला. जाऊ दे म्हणला, शेवटी कसं असतं, किती बायकोने हाणलं तरी बायको जवळच जाते. गेला, जसा जवळ गेला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हिनं एक जोरात नाही लेट झाला, जोरात बुक्का टाकला, तसं उलतं पालतं होऊनच पडलं. आता म्हणलं करायचं काय, येईल अनुभव येईल अनुभव, थांब जरा. बरं आता उलथा पालथा जरी झाला तरी त्याला पर्याय नाही ना, उलथा पालथा जरी झाला तरी त्याला पर्याय नाही. परत जवळ घेतला. आता त्याने काय केलं, पायानं असं पाय दाबून धरलं आणि हातानं असं हात धरलं, पुन्हा वांदा नको म्हणला. विषय आपला असा झालेला आहे की एरते मायके दुःखाचे जनते नाही अधिअंती अवसाने. आपण अंगीकार केला, कशा पदार्थांचा अंगीकार केला, ज्या मुळातच दुःख स्वरूप आहे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगून जातो. आमच्या घरी जे जे आलेले आहेत त्यांना माहिती असेल, एक लिंबाचं झाड आहे आमच्या, बापू महाराज नेहमी येतात. एक लिंबाचं झाड आहे. मी काय केलं होतं माहिती का, की एक लिंबाचं झाड लावलं आणि त्या झाडाला वर्षभर झाला, आमचा सोमेश्वर साखर कारखाना आहे, त्या साखर कारखान्याची रोज 1 किलो 1 किलो साखर त्याला घालत होतो. आता लिंबाचं झाड इतकं मोठं झालं आहे, त्याला लिंबोळ्या लागल्यात, आता थोड्याच दिवसामध्ये ते पिकणार आहेत आणि बापू महाराजांना मी आमरस खायला, आता बघू किती गोड लागतोय ते, लागेल का? कितीही साखर टाका गोड लागणार नाही. लिंबाची या झाडा साखरेची आळी, काही उपयोग होत नाही. आता ते उपयोग होत नाही म्हणजे याचा अर्थ ते दुःख स्वरूप आहे. कितीही तुम्ही हे करा, दुःख स्वरूप आहे. आणि आपलीही तीच अवस्था आहे, कितीही आनंद येऊ दे आपल्याला दुःखच होतं. एक दृष्टांत देऊन जातो, कसं दुःख येतं बघा. किती लोक दुःख करतात नाही त्या गोष्टीसाठी किंवा त्या गोष्टीसाठी किती दुःख करतात बघा. एक नवीनच झालेलं लग्न झालेलं जोडपं, हसू नका, माझं नाही सांगत, लगेच टाकामाका टाकामाका नाही, असे फवारणी करावं लागते मध्ये आधी. नवीनच लग्न झालेलं, तो मुलगा मुंबईला कामाला आणि इकडं गावाकडे, आणि गावाकडे असल्यानंतर बिचारीला वाटलं कधीतरी माझ्या नवऱ्यानं मला मुंबईला न्यावं. बिचाऱ्यानं नेलं, लगेच नेलं, कीर्तनात लगेच नेतात, हां नेलं. नेल्यानंतर म्हटलं आता नेलंयच नेलं का, तिला घरात बसवाय नेलं का, फिराय नेलं. शनिवार रविवार नाही आज शुक्रवार, उद्या शनिवार, परवा रविवार, सोमवारी बी काहीतरी होतं सुट्टी, अशी 4-5 दिवस सुट्टी. फिरत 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 सगळं केलं, सगळं समुद्र फिरला, समुद्र किनारे फिरले, सगळं फिरलं. आणि फिरल्यानंतर एका बोळीमध्ये ते घुसले आणि ते बोळ अशी होती की महिलांच्या सगळ्यात आवडती ती बोळ किंवा ती काय म्हणतात त्याला, चाळ, सगळ्यात आवडता विषय. कुठल्या आळीला शिरले असतील? हा नाही, पुरुषांनी उत्तर द्या, कुठल्या आळीला शिरला असतील? हा, तुळशी बागत म्हणतात. मी राव आमच्या इकडे चंदू काकाच्या दुकानात नेत होतो आणि तुम्ही तुळशी बागेत घातलं. बरं घुसले बाबा, जाऊ द्या, तुळशी बागेत नाही, आमच्या चंदू काकाच्या दुकानात, तिथं मोठे ब्रँच आहे, तिथं घुसले. आणि घुसल्यानंतर बिचारीनं 10 तोळ्याचा हार घेतला. जसा 10 तोळ्याचा हार घेतला, ह्यानं खिशातच हात घातला. आता म्हणला काय खरं नाही, कारण शास्त्र असं सांगतं, स्त्री हट्ट, बालहट्ट आणि राजहट्ट हे पुरवावेच लागतात. आणि सगळ्यात मोठा हट्ट असतो तो सांगा की, हां मग तुम्ही सांगितलं म्हणजे मला पुढं करता येतं काहीतरी हो. हां, कारण नाथबाबांनी सुद्धा सांगितलं, नाथबाबांनी सुद्धा सांगितलं, पण त्याचा अर्थ आहे, पण सासरवाडीमध्ये ही प्रमाण घ्यावं त्यासाठी थोडं सापडलं. घेऊ का? हा गा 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 बायको मोठी, हा गा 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 बायको मोठी, मुसळ घेऊन लागली पाठी, हा मुसळ घेऊन लागली पाठी.
बायको मोठी करुणे लागले पाठी, करुणे लागले.
खुश ना? नाथांनी सुद्धा ते सांगितलं, गा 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 बायको अहो घ्यावं लागतंय राहुल महाराज, तुम्हाला काय माहिती आहे? हा हा पर लाकडी गाणं काय ना, त्यात बी मुसळ आहे ना असं. बरं घेतला, आता जाऊ द्या, 10 तोळ्याचा हार घेतला. आता अजून एक स्त्री स्वभाव सांगतो, म्हणजे आता तुम्ही म्हणाला का सगळं आमच्यावर सांगतोय, हां नाही तुमच्याच लेकीचं सांगतोय, तसं नाही. म्हणजे एखाद्या स्त्री स्वभाव आहे, असं विनोदाचा भाग सोडून द्या. स्त्री स्वभाव, एखादी साडी आली, एखादी गाडी आली, एखादी माडी आली किंवा एखादं दागिना आला तर तो महिनाभर ती कुलूप लावून घरामध्ये ठेवते. कशा गालातले गालात हसत्यात, खरं आहे का खोटं आहे? हा, तो दागिना इतका मिरवला जातो, इतका मिरवला जातो, इतका मिरवला जातो. आता तिनं सुद्धा तसाच मिरवला, पण आता बिचारीनं काय करायला पाहिजे होतं, घरी गेल्यानंतर अख्ख्या गलीबोळीत हिंडून दाखवायला पाहिजे होतं. पण स्त्री हट्ट म्हणतात ना, तिला कसं 10 तोळ्याचा माझ्या नवऱ्याने घेतलाय, मग घेतलाच घेतला, लगेच घातला, घातलाच घातला, चला मग आता चला घरी निघाले. निघाले, लोकलने आले. जशी लोकलमध्ये बसले तसे लोकांनी त्या लोकलमध्ये लोकांनी त्या हाराचा कार्यक्रम केला. आता मला सांगा, एक प्रामाणिकपणे प्रश्न आहे, अगदी तळमळून प्रश्न आहे, मला सांगा, चुकून चुकून म्हणजे माफी मागून बोलतो हां, जर तुमचा 10 तोळ्याचा हार जर चोरीला गेला, प्रामाणिकपणे सांगा, तुम्हाला जावायची शपथ आहे, किती दिवस रडाल? किती दिवस रडाल? किती दिवस रडाल? म्हणा की निदान काला होईपर्यंत तरी. तर बिचारानं बी काय केलं, बिचारा बी तिथं होता, आम्ही सप्त्याला गेलो होतो, त्याच्यामुळे 7 दिवस त्यांनी कसं बसं काढलं. 7 दिवस ही रडतच होती. आता मला सांगा, 10 तोळ्याचं गेला म्हणलं होती काय हसेल का? 7 दिवस रडतच होती. हे जायचं आपलं सप्त्याच्या पंक्तीला भागत होतं बिचाऱ्याचं, नाश्ता पाणी सगळं ओके होतं, जायचा बाहेरचे बाहेरच तिकडं आंघोळ करून आपलं कामाला जायचा, उरकायचा. पण जसा जागराचा दिवस आला तसा म्हणला आता उद्या काला केला पाहिजे, नाही तर उद्या संध्याकाळी माझा सगळा काला झाल्याशिवाय राहणार नाही. मग ती गेला, जवळ गेला, म्हटला जाऊ दे जाऊ दे, 10 तोळ्याचा होता ना, आपण परत 20 तोळ्याचा घेऊ. बाईकिंग काळातच बाहेर आली. 10 तोळ्याचा होता, काय तुम्हाला कळतं का नाही? तुम्ही एवढा केला होता, हे केलं होतं, असं केलं तसं केलं, 2-4 शिव्या हसडल्या. आता ते सांगत नाही, मी होतो ना तिथं साक्षीला. जाऊ दे म्हणला, शेवटी कसं असतं, किती बायकोने हाणलं तरी बायको जवळच जाते, आहे का नाही? अगं ग ग ग बायको मोठी मुसळ घेऊन लागले पाठी, तरीही तिकडंच जावाच लागतं, पर्यायच नाही ना, कुठं कुठं खाणार, कवर सप्त्यावर. गेला बिचारा गेला, म्हटला जाऊ दे, 10 तोळ्याचा होता तर एकदा गेला गप बसाव ना. परत गेला, जवळ गेला, जसा जवळ गेला जसा जवळ गेला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हिनं एक जोरात नाही लेट झाला, जोरात बुक्का टाकला तसं उलतं पालतं होऊनच पडलं. आता म्हणलं करायचं काय, येईल अनुभव येईल अनुभव, थांब जरा. बरं आता उलथा पालथा जरी झाला तरी त्याला पर्याय नाही ना, उलथा पालथा जरी झाला तरी त्याला पर्याय नाही. परत जवळ घेतला. आता त्याने काय केलं, पायानं असं पाय दाबून धरलं आणि हातानं असं हात धरलं, पुन्हा वांदा नको म्हणला. आणि म्हणला प्रेमानं, अगदी प्रेमानं, अगदी जीव तोडून त्याने ओतून जीव ओतून सांगितलं, बाई जाऊ दे, तो 10 तोळ्याचा हार सोन्याचा होता, जाऊ दे आपण नवीन घेऊ नवीन घेऊ. आता म्हणला दहीहंडी फोडायला हरकत नाही, तो हार जो होता ना बाई कसे आतुरतेनं ऐकतायत. तो हार होता तो बेंटेक्सचा होता. आता तिनेच दुर्गेचंच रूप घेतलं. आता पुढं काय झालं हे मी सांगू शकत नाही. दृष्टांत इथे संपला. मला सांगा, रडत होती, कशासाठी रडत होती? हारासाठी. कशासाठी? खऱ्या हारासाठी रडत होती. ज्यावेळेस ज्ञान झालं, कशाचं? ते खोटं आहे, बरोबर? मग काय अवस्था झाली? हे रडणं थांबलं, बरोबर? त्यासाठी तुकोबाराय सांगतात, एरती माईके दुःखाची जनते, नाही आदी अंती अवसानी.